अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना सुट्टीच्या दिवसात सुद्धा उन्हाळी सुट्टी जे असतात त्यांना सुट्टीच्या दिवसात सुद्धा आता अंगणवाडी उघडून त्यांना ही कामे करावी लागणार आहेत. नेमकं कोणची कामे त्यांना करावी लागणार आहेत आणि काय आहे महत्त्वाची बातमी याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर वेळापत्रक बदल आहे, उन्हाळी सुट्टीत सुद्धा तुम्हाला हे काम करावं लागणार आहे. शाळांसाठी सुद्धा अपडेट आहे. जिल्हा परिषदेचे जे शाळा आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक शिबिर जे आयोजित करण्यात येणार आहे उन्हाळ्या सुट्टीमध्ये, त्या शिबिरीच्या नावाखाली सुद्धा आता शाळा उघडणार उघड्या ठेवणार आवश्यक राहणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि बेलचा आयकन जरूर दाबा. जे बेलची घंटी असते, ते घंटीचं जे चिन्ह असते त्याला टच करा आणि ऑल नोटिफिकेशन जे असते त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे येणारे जे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ असतील असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, शालेय परीक्षा झाल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीत विद्यार्थ्यांची धमाल आहे, परंतु ही मजा जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना अनुभवता येणार नाही. विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी जिल्हा परिषद शाळांमध्ये निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांना अपेक्षित अध्ययन स्तरावर आणण्यासाठी शाळा पातळीवर स एक मे ते पंधरा जून दरम्यान उन्हाळी शिबिरे आयोजित करण्यात येणार आहेत. मात्र या शिबिरांमुळे विद्यार्थ्यांच्या मामाच्या गावी जाता येणार नसल्याने व सुट्टीचा आनंद घेता येणार नसल्याने पालक व विद्यार्थ्यांत नाराजी पसरली आहे. रायगड जिल्हा परिषद व प्रथम संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी ही उन्हाळी शिबिरे घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले व प्राथमिक शिक विभाग शिक्षण अधिकारी पुनीता गुरव यांनी दिली. या शिबिरांमुळे विद्यार्थ्यांची पायाभूत शैक्षणिक कौशल्य आणि सक्षम होऊन पुढील शैक्षणिक वर्षासाठी आवश्यक तयारी होऊ शकेल हा उद्देश आहे. उन्हाळी शिबिराच्या आयोजनामध्ये स्थानिक युवक युवती, माता गटांच्या लीडर माता, सदस्य माता, विविध सेवाभावी संघटना, प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे सदस्य तसेच अंगणवाडी सेविका आदींचा समा स्वयंसेवक म्हणून सहभाग घेतला जाणार आहे. तर बघा, अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना आता उन्हाळी सुट्टी असल्यावरही त्यांना आता हे काम करावे लागणार आहे, कारण की यामध्ये त्यांनी त्याचा सहभाग घेतला आहे असे जे शिक्षणाधिकारी आहेत यांनी सांगितलेलं आहे. तसंच तुम्हाला माहीतच असेल की सरकारचा जो उपक्रम आहे आहार लाभार्थ्यांना पोहोचवण्यासाठी, हा आहार जो आहे पूर्ण वर्षभर त्यांना मिळावा यासाठी सुट्टीत देखील तुम्हाला तो आहार बनवून त्यांना द्यावा लागणार आहे. अशा प्रकारची ही एक योजना, महत्त्वाकांक्षी योजना असल्याने तुम्हाला ते काम करावंच लागणार आहे. तर अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सुट्टीत देखील ही कामं करावीच लागणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.